बांबू गार्डनमध्ये मुलींचं काही व्हिडिओ काढल्याचं काही रील्स करण्यात आलेले आहेत, तक्रार देण्यात आलेली आहे, काय कारवाई करण्यात आलेली आहे?
इकडे पाहून.
2 तारखेला आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला माहिती मिळाली की 29 तारखेला काही मुलांनी तिथं बांबू गार्डनच्या समोर रील्स काढलेली आहे आणि ती व्हायरल झालेली आहे. अशा माहितीवरून आम्ही थोडं अभ्यास करून शोध घेतला असता एक मोटरसायकल मिळाली. मोटरसायकलवरून जी संशयित मोटरसायकल होती त्याच्यावर आम्ही बाकीच्या चार तो व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघितल्यावरून त्यातील जे मुलं होते त्यांचा शोध घेऊन आम्ही त्यांना विचारपूस केली. विचारपूस केल्यावर त्यांचे जे मोबाईल बघितले, मोबाईलमध्ये जो व्हिडिओ होता मुलींना त्रास देण्याबद्दलचा, तो बघून आम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशन आणून विचारपूस केली आणि त्याच्यात मग आम्ही कलम 79 3(5) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अमरावती शहरवासियांना विशेषतः तरुण मंडळी, वृद्ध व्यक्ती किंवा मुलींना त्यांच्या इच्छेविरुद्ध जर कोणी कोणी व्हिडिओ वगैरे काढत असेल किंवा कोणी असा त्रास देत असेल, जे त्यांना व्हिडिओ काढताना त्यांनी काढू नये असं जर कोणाला वाटत असेल तर अशा व्यक्तींनी प्रत्यक्ष आम्हाला तक्रार न देता किंवा 112वर किंवा पोलिसांच्या नंबरवर सुद्धा अशी तक्रार दिली तरीसुद्धा आम्ही आमच्या वतीने CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच DCP sir, ACP sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या वतीने कारवाई करू, जेणेकरून मुलींना त्रास होणार नाही, त्यांची माहिती मुली महिला वगैरे त्यांची माहिती गुप्त राहील आणि अमरावती येथे शांतता प्रस्थापित राहील.
त्यांना काय आव्हान करा?
रील्स बनवणारे जे मुलं आहेत त्यांनी कोणाच्या इच्छेविरुद्ध किंवा रील्स बनवताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे, मुलांनी पण किंवा मुलींनी पण काळजी घ्यायला पाहिजे. असे कोणाचीही रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी रील्स घेऊ नये, कोणाच्या संमतीविना रील्स घेऊ नये. रील्स घेताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे आणि काळजी घेताना दुसऱ्याला त्रास होणार नाही, नाहक त्रास होणार नाही, असं रील्स बनवणाऱ्या व्यक्तींना किंवा मुलामुलींना असं आव्हान आहे माझं.